वास्तुशास्त्रानुसार देवघरामध्ये काही गोष्टी अजिबात ठेवू नये. मग नीट ऐका आणि तुमच्या देवघरात तुम्ही त्या गोष्टी ठेवल्यात का एकदा तपासून बघा. बरं, या गोष्टी देवघरामध्ये ठेवल्यामुळे काय तोटा होतो ते सुद्धा आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, पूर्वी घरं खूप मोठी होती आणि मोठ्या घरात देवघरही मोठं होतं. मात्र अलीकडच्या काळात जसं घर लहान झालंय तसा देव्हाराही लहान झालाय. परिणामी देव्हाऱ्याशी संबंधित गोष्टींची काळजी घेणं जिकिरीचं ठरतंय. अर्थात घरं लहान असल्यामुळे वास्तुशास्त्राच्या सगळ्या नियमांचं पालन करणं आपल्याला शक्य नसतं हेही मान्य, पण काही गोष्टी आपल्या हातात आहेत ज्या आपण टाळू शकतो. देव्हाऱ्याशी संबंधित अशाच काही गोष्टींची चर्चा आजच्या या व्हिडिओत आपण करणार आहोत. देवघरात देवाजवळ आपण एक तेलाचा दिवा म्हणजे समई असते, तुपाचा दिवा म्हणजे निरंजन ठेवतो. तसंच devghar सुवासाने पवित्र व्हावं म्हणून सुगंधी धूप, उदबत्ती सुद्धा लावतो. आणि या तिन्ही गोष्टी प्रज्वलित करण्यासाठी काडीपेटीची गरज लागते. मात्र ती काडीपेटी देव्हाऱ्यात ठेवणं वास्तुशास्त्राच्या दृष्टीने चुकीचं ठरतं. आता हे ऐकून तुम्हाला थोडंसं आश्चर्य नक्कीच वाटलं असेल, पण मंडळी, वास्तुशास्त्रानुसार देव्हाऱ्याच्या डोक्यावर म्हणजे देवघराच्या डोक्यावरही कोणत्याही वस्तू ठेवू नये. जसं की काडीपेटी, वाती, उदबत्ती घर, हळदी कुंकवाच्या पुड्या, हे सगळं तुम्ही देव्हाऱ्यामध्ये वरच्या बाजूला कोंबून ठेवलं असेल तर ते लगेच काढा. या वस्तू नित्य वापराच्या असल्यामुळे त्या काढघाल करताना जर पडल्या तर देव्हाऱ्याला नुकसान होऊ शकतं. देव्हारा पडू शकतो, देव्हाऱ्यातील देवाच्या मूर्ती पडू शकतात, एखादी काचेची वस्तू फुटू शकते, दिव्यावर पडून दिव्याची ज्योत मालवली जाऊ शकते, दिव्याला धक्का लागून त्याच्या ज्योतीने पडदे, चादर, इतर ज्वलनशील वस्तू पेटही घेऊ शकतात. म्हणूनच देव्हाऱ्यात फक्त देव ठेवावेत आणि देव्हाऱ्याशी संबंधित वस्तूंसाठी स्वतंत्र छोटंसं कपाट करावं किंवा एखादं ड्रॉवर करावं, त्यात या सगळ्या वस्तू नीट रचून ठेवाव्या. अनेकदा विकतच्या देव्हाऱ्याला जोडूनच छोटेसे खण दिलेले असतात आणि त्या खणात म्हणजे त्या छोट्या ड्रॉवरमध्ये वस्तू ठेवण्या एवढीही जागा नसते. उलट ते ड्रॉवर उघडताना आणि बंद करताना देव्हारा गदागदा हलतो. अशातही भिंतींच्या खिळ्यावर अडकवलेला देव्हारा क्षणात खाली कोसळू शकतो. त्यामुळे तिथेही वस्तू ठेवू नये, विशेषतः काडीपेटी, मेणबत्ती यासारख्या वस्तू. देव्हारा खाली अर्थात जमिनीवर असल्यास देवांव्यतिरिक्त अन्य गोष्टी दुसऱ्या जागी उंच ठिकाणी ठेवाव्यात. अशा ठिकाणी समई न लावता लामण दिवा अर्थात साखळीने लटकवलेला दिवा लावावा. त्याचा छान प्रकाश पडतो. शिवाय घरात लहान मुलं असतील, पाळीव प्राणी असतील तर त्यांचा धक्का लागण्याची भीती राहत नाही. तसंच काडीपेटीसारख्या अपघात घडवून आणणाऱ्या गोष्टीसुद्धा मुलांच्या हाती लागत नाहीत. देवघरात दिव्यांव्यतिरिक्त अन्य ज्वलनशील गोष्टी ठेवल्या असतील तर त्या नकारात्मक ऊर्जा वाढीस लावतात. आर्थिक बाजू कमकुवत होते आणि कौटुंबिक सदस्यांच्या आरोग्यावर सुद्धा त्याचा विपरीत परिणाम होतो. म्हणूनच काडीपेटी, उदबत्त्यांची पाकिटं, वातींची पाकिटं देवघराजवळ न ठेवता तिथून ठराविक अंतर सोडून किंवा वरती एखाद्या कपाटामध्ये उचलून ठेवाव्यात असं वास्तुशास्त्र सांगतं.
त्याचबरोबर देव्हाऱ्याच्या वरती खाली जे कपाटं आपण बनवून घेतो त्या कपाटांमध्ये बऱ्याचदा न लागणाऱ्या वस्तूसुद्धा ठेवल्या जातात. कधीतरी पूजेला लागतील म्हणून त्या वस्तू आपण अक्षरशः कोंबून ठेवत असतो. पण देव्हाऱ्याखालचं कपाट स्वच्छ ठेवणं आवश्यक आहे. त्या कपाटामध्ये लागतील तेवढ्याच वस्तू ठेवाव्या. न लागणाऱ्या वस्तू किंवा कचरा त्यामध्ये तुम्ही साठवलात तर वास्तुदोष निर्माण होतो. देव्हारा स्वच्छ सुंदर असावा, सुटसुटीत असावा, ज्यामुळे तिथे उभं राहिल्या क्षणी आपल्या मनामध्ये प्रसन्नता निर्माण व्हावी. त्याचबरोबर देव्हाऱ्यामध्ये एकाच देवाच्या दोन मूर्ती असू नयेत, म्हणजे दोन अन्नपूर्णा आहेत किंवा दोन गणपती ठेवले आहेत असं चित्र देव्हाऱ्यात दिसता कामा नये. एका देवतेची एकच मूर्ती देव्हाऱ्यामध्ये असावी असं सुद्धा वास्तुशास्त्र सांगतं. तुमच्या देव्हाऱ्यामध्ये तुमच्या कुलदेवतेचे टाक असावेत. तुमच्याकडे टाक नसतील तर कमीत कमी कुलदेवतेचा फोटो तरी तुमच्या देवघरामध्ये तुम्ही नक्की ठेवावा. शक्य असेल तर devghar घराच्या ईशान्य कोपऱ्यात बनवावं. ईशान्य कोपरा म्हणजेच उत्तर आणि पूर्व यांच्यामधली दिशा. पण जर तुम्हाला devghar ईशान्य कोपऱ्यात बनवणं शक्य नसेल तर तुम्ही तुमचं devghar पूर्वेकडे सुद्धा बनवू शकता. मंडळी, घर हे मंदिर आहे आणि घरामध्ये देवतांचा वास राहावा यासाठी घरामध्ये मोठ्याने बोलणं, वाद घालणं, भांडण तंटे करणं हे टाळायला हवं. घरामधलं वातावरण प्रसन्न कसं ठेवता येईल याकडे लक्ष द्यायला हवं. म्हणजे फक्त देवघरासमोरच नाही तर संपूर्ण घरामध्ये प्रसन्नता पसरते. मग तुम्ही तुमचं devghar आजच चेक करा. देवघराच्या खाली जो कप्पा आहे त्या कप्प्यामध्ये तुम्ही काय काय कोंबून ठेवलंय, संपलेल्या वातींचं पाकिट आहे का, संपलेल्या काडीपिटीचा बॉक्स आहे का, हे सगळं एकदा नीट चेक करा आणि असेल काही कचरा तर आजच काढून टाका. बघा तुमच्या मनामध्ये प्रसन्नता निर्माण होते की नाही.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.